अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी I I N institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क छिहत्तर दो सौ पाँच तैतीस छह सौ चौसठ.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा I I N.
Nagpur Aurangabad महामार्गावर ट्रकच्या मागून पिकअप वाहनाने जोरदार धडक दिल्याने दोघांचा मृत्यू झाला. हा भीषण अपघात तळेगाव दशासर जवळ घडली. पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन तपास कामाला सुरुवात केली.
भीषण अपघाताची शृंखला अद्याप थांबलेली दिसून येत नाही. मे महिन्यात जिल्ह्यात सर्वाधिक भीषण अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. आता पुन्हा नागपूर औरंगाबाद मार्गावर भीषण अपघात घडलाय. मोठ्या ट्रकला टाटा पिकअपने मागून धडक दिल्याने भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झालाय. हा भीषण अपघात अमरावती जिल्ह्यातील तळेगाव दशासर जवळ घडला. भीषण अपघातात दोघे गंभीर जखमी झालेत. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन जखमींना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून पंचनामा करण्यात आला. या अपघातामुळे काही वेळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
अमरावती विभागातील शेकडो आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांनी अपर आयुक्त आदिवासी विभाग कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलन कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासह विविध सोळा मागण्या करीत जोरदार घोषणाबाजी दिल्या. मात्र सरकारने तात्काळ सर्व मागण्या पूर्ण न केल्यास याचे पडसाद येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर दिसून येतील असा इशारा आंदोलन कर्मचाऱ्यांनी दिला.
राज्य सरकार सातत्याने नवनवीन जी आर काढून आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांवर अन्याय करीत आहे. या अन्यायाविरोधात आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना सातत्याने आंदोलन करीत असून सरकार मागण्यांकडे लक्ष देत नसल्याने आता आदिवासी कर्मचारी संघटना आक्रमक झाली आहे. अमरावती विभागातील शेकडो आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांनी अप्पर आयुक्त आदिवासी विभाग कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन केलेत. कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसंदर्भात जोरदार घोषणाबाजी केली.
कर्मचारी संघटना नाशिक या संघटनेचा विजय असो, विजय असो, विजय असो. शाळेची वेळ, शाळेत संघटनेचा आश्रम शाळेची वेळ, आश्रम शाळेची वेळ, काम नाही वेतन नाही आज या.
सरकारने आदिवासी आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांविरोधात काढण्यात आलेले काम नाही तर वेतन नाही हा जी आर रद्द करण्यात यावा. विशेष बाब म्हणून मान्यता दिलेल्या अकराशे बावीस कर्मचाऱ्यांना थकीत वेतन देण्यात यावे. बंद झालेल्या शाळेतील कर्मचाऱ्यांचे समायोजन होईपर्यंत कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे. कर्मचाऱ्यांचे दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली पदोन्नतीची प्रकरणे तात्काळ निकाली काढण्यात यावी.
कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासह विविध सोळा मागण्यांकरिता हे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने तात्काळ सर्व मागण्या पूर्ण न केल्यास येत्या काळात याचे पडसाद येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर दिसून येतील, असा इशाराही आंदोलक कर्मचाऱ्यांनी यावेळी सरकारला दिला आहे.
आदिवासी विकास विभागामध्ये लाखो आदिवासी विद्यार्थ्यांचं शिक्षण दिलं जातं. शासनाच्या माध्यमातून शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांमधून आदिवासी विद्यार्थ्यांची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक प्रगती व्हावी यासाठी रो योजना राबवल्या जातात. मात्र शैक्षणिक प्रगतीच्या बाबतीमध्ये मागील दोन वर्षापासून आदिवासी विकास विभागाने आदिवासींच्या आश्रमशाळा अकरा ते पाच ऐवजी सकाळपासून भरवल्यामुळे विद्यार्थ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्याची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. हे अशैक्षणिक आणि अन्यायकारक वेळापत्रक रद्द व्हावे यासाठी अमरावती विभागातील सर्व कर्मचारी या ठिकाणी रस्त्यावर आले आहेत. असंच आंदोलन महाराष्ट्रभर जागोजागी सुरू आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अनुदानित आश्रमशाळा जेव्हा पटसंख्येच्या अभावी बंद केल्या जातात आणि त्या कर्मचाऱ्याला जेव्हा समायोजित केलं जातं, त्या कर्मचाऱ्याला समायोजित होईपर्यंत त्यांचं वेतन बंद ठेवलं जातं. शासनाने काम नाही तर वेतन नाही अशा प्रकारचा एक अन्यायकारक शासन निर्णय निर्गमित केला आहे. आमची सर्वांची मागणी अशी आहे की समायोजन होईपर्यंतचा जो काही कालावधी असेल त्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांना वेतन दिलं गेलं पाहिजे, कारण त्या कर्मचाऱ्यांची मान्यता झालेली आहे, त्याची सेवा झालेली आहे, त्याची पात्रता आहे. शाळा बंद झाली आणि तुम्ही समायोजित करू शकत नाही हे शासनाचं अपयश आहे, त्यामध्ये कर्मचाऱ्यांचा दोष नाही आणि त्यामुळे समायोजित होईपर्यंतच्या कालावधीचं वेतन मात्र त्याला दिलं गेलं पाहिजे.
बेलपुरा येथील गोपाल टॉकीज समोरील झोपडपट्टी भागात मनपा अतिक्रमण विभागाने अकरा जून रोजी दुपारी धडक अतिक्रमण कारवाई केली. घराच्या पुढे कोणी दुकानासाठी खोका काढला अशा तक्रारी सुद्धा दाखल झाल्याने मोठी कारवाई करण्यात आली. मनपा अतिक्रमण विभाग यांच्यासोबत पोलिसांच्या सुरक्षिततेत अतिक्रमण हटविण्यात आले. या दरम्यान एका घरावर कारवाई होत असताना घरात असलेले शालेय साहित्य बाहेर काढण्यासाठी एका मुलीने घरात जाण्यासाठी जबरदस्ती केली. या दरम्यान महिला पोलिसांनी त्या मुलीवर दबाव टाकून तिला घरात जाण्यास मजाव केला. काही वेळ नागरिकांसोबत बाचाबाची सुद्धा झाली. यावर विचारणा केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी सिटी न्यूजला प्रतिक्रिया देण्यास टाळले.
वैष्णोदेवी यात्रेला सहभागी झालेल्या यात्रेकरूंच्या वाहनावर आतंकवादी संघटनेने हल्ला केल्याने दहा श्रद्धालूंचा मृत्यू झाला. या आतंकवादी हल्ल्यांचा बजरंग दल वतीने निषेध व्यक्त केला. बजरंग दल वतीने राजकमल चौक पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्यांचे दहन करून घोषणा देण्यात आल्या.
सध्या वैष्णोदेवी यात्रेत हजारो लाखो भाविक दर्शनाला दाखल होत आहे. अशातच भाविक वैष्णोदेवीच्या दर्शनाला जात असताना कटरा ते शिवखोडी मार्गावर भाविकांच्या वाहनावर नऊ जूनच्या दिवशी आतंकवादी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात दहा भाविकांचा मृत्यू झाल्याने या घटनेचा देशभरात तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे.
अमरावती शहरात सुद्धा बजरंग दल वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून वरिष्ठ स्तरावर कडक पावले उचलण्याची विनंतीचे निवेदन सादर करण्यात आले. या दरम्यान बजरंग दल पदाधिकाऱ्यांनी राजकमल चौकात या घटनेला पाकिस्तान खतपाणी घालील असल्याचा आरोप करीत पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. पाकिस्तानविरोधी घोषणा देत सर्वांनी आतंकवादी घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. केंद्र सरकारने कडक पावले उचलण्यात यावी अशी मागणी आंदोलन दरम्यान करण्यात आली.
मी रुपेश राऊत, जिल्हा मंत्री विश्व हिंदू परिषद. दिनांक नऊ जून रोजी जम्मू काश्मीर येथील वैष्णोदेवीला जाणाऱ्या सद्भाविकांच्या गाडीवर पाकिस्तान प्रेषित पोचलेल्या ज्या इस्लामिक वृत्तीच्या आतंकवाद्यांनी त्या ठिकाणी बसवर हल्ला केला आणि त्या ठिकाणी नऊ यात्री भक्त, त्यासोबतच एक ड्रायव्हर असे दहा जणांना त्या ठिकाणी त्या हल्ल्यात ते स प्राण गमवावा लागला, शहीद झाले. प्रथमतः त्या सर्व शहीदांना विश्व हिंदू परिषद बजरंग दल अमरावती वतीनं या ठिकाणी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पण त्यासोबतच या घटनेचा तीव्र निषेध करतो. जेव्हा जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव जेव्हा भारतात त्या ठिकाणी मनवत होतो, त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी शपथ घेत होते, अशा वेळी या पाकिस्तानमध्ये पोचलेल्या या आतंकवाद्यांनी भारतामध्ये विशेष करून हिंदूंच्या या यात्रेवर हल्ला केला, हे फार निंदनीय आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल भारतात चालणाऱ्या सर्व हिंदूंच्या यात्रेला या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम करीत असते आणि म्हणून विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य आंदोलनाचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आणि या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं पुन्हा आम्ही माननीय महामहिम राष्ट्रपती यांना या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत या ठिकाणी आम्ही सांगतो आहोत की त्या ठिकाणी कारवाई व्हावी, अत्यंत कडक कारवाई व्हावी, त्या सर्व मारेकऱ्यांना, त्या आतंकवाद्यांचा त्या ठिकाणी सगळ्यांना फाशी देण्यात यावी, ही विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे. जय श्रीराम.
दक्षिण आफ्रिकेतील बर्डन येथे नऊ जून रोजी आयोजित करण्यात आलेल्या कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेत भारत देशातील स्पर्धकांनी सहभाग घेऊन देशाचे नाव उंचावले आहे. जगात सर्वात खडतर समजल्या जाणाऱ्या कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेत नव्वद किलोमीटरचे अंतर दिलीप पाटील यांनी आतापर्यंत आठ वेळा पूर्ण केले आहे.
धावण्याच्या स्पर्धेतील अतिशय कठीण समजली जाणारी कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा दक्षिण आफ्रिकेतील डर्बन येथे नऊ जून रोजी पार पडली. या स्पर्धेसाठी देशभरातून हजारो स्पर्धकांसोबत अमरावती जिल्ह्यातील सहा धावपटूंनी सलग अकरा तास धावत नव्वद किलोमीटर पार केलेत. यात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे प्रशिक्षक दिलीप पाटील यांच्यासह दीपमाला साळुंखे बद्रे, पोलीस निरीक्षक अनिल कुरडकर, अतिरिक्त कार्यकारी अभियंता मंगेश पाटील, पोलीस कर्मचारी राजेश कोचे, पोलीस निरीक्षक सतीश उमरे यांनी देशाचे नाव उज्ज्वल करत मेडल पटकावलेत. दक्षिण आफ्रिकेतील डर्बन आणि पीटर मरिट्झबर्ग या दोन शहरांदरम्यान ही स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे.
या स्पर्धेत नव्वद किलोमीटर अंतर पार करताना सहा टप्पे असतात. ते सर्व टप्पे ठराविक वेळेत स्पर्धकांना पूर्ण करावे लागतात. नव्वद किलोमीटर अंतर बारा तासात पूर्ण करणाऱ्यांनाच पदक दिले जाते. ही जगातील सर्वात कठीण व खडतर समजली जाणारी नव्वद किलोमीटरची कॉम्रेड मॅरेथॉन अमरावती येथील दिलीप पाटील यांनी दोन हजार चोवीससह तब्बल आठ वेळा पूर्ण केली आहे. संपूर्ण भारतामधून तीनशे तेवीस धावपटू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. त्यापैकी सहा धावपटू अमरावतीचे आहेत. दोन हजार तेवीसला दिलीप पाटील आणि दीपमाला साळुंखे बद्रे असे दोन जण सहभागी झाले होते. परंतु यावर्षी पहिल्यांदाच अमरावतीसारख्या लहान शहरामधून कॉम्रेड मॅरेथॉनसाठी सहा जण सहभागी झाले होते.
दोन हजार अकरापासून कॉम्रेड्स मॅरेथॉनमध्ये सहभागी होत आहे आणि आतापर्यंत मी आठ वेळा ही मॅरेथॉन कंप्लीट केलेली आहे. दोन हजार चोवीसला माझी नववी असेल आणि दोन हजार पंचवीसला दहा पूर्ण करण्याचा माझा एक मानस आहे. तर अमरावती रोड रनर्स हा जो एक मॅरेथॉन रनर्सचा ग्रुप आहे, हा जवळपास दोन हजार वीसला आम्ही सुरू केला, कारण अमरावती हाफ मॅरेथॉन जी सुरू झाली यामध्ये शहरामधून मॅरेथॉन रनर्स भेटावे हा यामागचा उद्देश होता की एक प्रॉपर सिस्टमॅटिक ट्रेनिंग जर लोकांना मिळालं तरच अमरावतीतून मॅरेथॉन रनर तयार होतील. त्या उद्देशाने हा ग्रुप स्थापन करून त्या ग्रुपच्या माध्यमातून सर्व जो कोणी असेल त्याला मॅरेथॉनचं ट्रेनिंग देण्यात येतं आणि <clears throat> याबद्दल कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात येत नाही. ज्याची इच्छा असेल तो या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतो. आणि आतापर्यंत या ग्रुपच्या माध्यमातून <clears throat> जवळपास शंभरच्या वर लोकांनी वेगवेगळ्या मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही सातारा हाफ मॅरेथॉनला ऐंशी लोकं गेलो होतो, टाटा मुंबई फुल मॅरेथॉनला तेवीस लोकं होतो. <clears throat> तर हा नंबर हळूहळू असा वाढतो आहे. त्याला कारण असं आहे की <clears throat> training, discipline आणि सिस्टमॅटिक ट्रेनिंग देण्यात येतं. त्याशिवाय ट्रेनिंगसोबतच न्यूट्रिशन काय, म्हणजे तुम्हाला ट्रेनिंगमध्ये काय काय गोष्टी, फूड्स यामध्ये काय चेंजेस करावे लागतात, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंजेस करावे लागतात, ह्या सर्व गोष्टीचं त्यांना प्रशिक्षण देण्यात येतं. आता मी जवळपास <clears throat> वीस वर्षापासून मॅरेथॉनमध्ये आहे.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के pass, M I D C road, Amravati, Maharashtra.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
बडनेरा मार्गावरील हरियाली हॉटेलजवळ राहणारे सत्याहत्तर वर्षीय रामराव रहाटे हे अकरा जून रोजी सकाळी अकरा वाजता अचानक बेपत्ता झाले. वर्ण गोरा, उंची पाच सात, वय सत्याहत्तर वर्ष, अंगातील कपडे क्रीम रंगाचे शर्ट परिधान केला आहे. कुणाला दिसून आल्यास रामवाटिका कॉलनी हरियाली हॉटेलजवळ येथे संपर्क करावा किंवा आठ पाच तीन शून्य पाच पाच तीन नऊ सहा सहा या मोबाईल क्रमांकावर संपर्क करण्याचे नातेवाईकांनी आवाहन केले आहे. याशिवाय राजापेठ पोलिसांना माहिती देण्याचे आवाहनही करण्यात येत आहे.
शालेय पोषण आहार संघटनेच्या कर्मचाऱ्यांना दरमहा पंचवीसशे रुपये मानधन देण्यात येते. मात्र हे मानधन कमी असल्याने सरकारने या मानधनात पंधराशे रुपये वाढ करून जी आर काढण्यात यावा ही मागणी घेऊन संपूर्ण राज्यातील कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन करण्यात असल्याचा इशारा देण्यात आला.
सरकारकडून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना दरमहा पंचवीसशे रुपये मानधन दिले जाते. मात्र या पंचवीसशे रुपये मानधनात मुलांचे शिक्षण आणि कुटुंबियांचे पालनपोषण कसे करावे असा प्रश्न निर्माण होत असून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी वारंवार आंदोलन निवेदन देऊनही सरकारकडून आंदोलनाची कोणतीही दखल घेतली जात नसल्याने आयटकच्या नेतृत्वात शेकडो शालेय पोषण आहार संघटनांच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन करून मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी केली.
कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला. कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला. कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला.
मुख्यमंत्री मुर्दाबाद, शिक्षण मंत्री मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दीपक केसरकर यांनी मानधनात पंधराशे रुपये वाढ करू असे आश्वासन दिले होते. मात्र त्याला अनेक महिने उलटून गेल्यानंतरही अजूनपर्यंत मानधन वाढीचा जी आर काढण्यात आला नाही. त्यामुळे येत्या पावसाळी अधिवेशनापूर्वी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा मानधन वाढीचा जी आर काढण्यात यावा. येत्या सत्तावीस तारखेपर्यंत मानधन वाढीचा जी आर न काढल्यास अठ्ठावीस पासून संपूर्ण राज्यातील कर्मचारी मुंबई येथे आझाद मैदानात बेमुदत आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलक कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
आमच्या मागण्या आम्ही सरकारकडे मांडणार आहोत आणि आम्हाला दरमहा अडीच हजार रुपये मानधन मिळते आणि त्यातही आम्हाला फक्त दहा महिन्याचं मानधन देते. आमच्याकडून दहा महिन्याचा करारनामा करून घेतो आणि करारनाम्यानुसार आम्हाला बारा महिन्याचं मानधन मिळत नाही. दोन महिने आम्हाला उपाशी राहावं लागते. आमची परिस्थिती नाही राहत, दोन महिने आम्ही कसं घर चालवावं. हे सरकार आम्हाला फक्त दहा महिन्याचं मानधन देते आणि आज आम्ही सरकारला हेच निवेदन देणार का हा दहा महिन्याचा करारनामा बंद करा आणि आम्हाला अडीच हजार रुपये मानधन देत आहे. ते आम्हाला पंध त्या सरकारने शिक्षण मंत्र्यांनी कबूल केलेलं होतं की पंधराशे रुपये वाढ देणार आहे, पण अद्यापही जी आर काढलेला नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला मुंबईला मुक्कामी मोर्चा घेऊन जाणार आहे. जर ह्या सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तिथं बेमुदत मुक्कामी मोर्चा तिथं आमचा नागपूरला आम्ही तिथं थांबणार आहोत. आणि ह्या सरकारला पुन्हा आम्ही विनवणी करतो की यांनी जो जी आर काढायचं ठरवलेलं होतं तो आमचा जी आर लवकरात लवकर काढा, कारण आमचं अडीच हजार रुपयामध्ये जगणं मुश्किल आहे. आम्ही अडीच हजार रुपये घर कसं चालवायचं हा प्रश्न आम्ही सतत सरकारला विचार विचारत असतो. हा सरकार तरी अडीच हजार रुपयामध्ये हा शिक्षण मंत्री मुख्यमंत्री अडीच हजार रुपयामध्ये जगते का? आणि या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांची पिळवणूक करते, दिवसभर त्यांना शाळेत थांबावं लागते, आठ आठ घंटे शिक्षक त्यांच्याकडून काम करून घेते, शाळा उघडण्यापासून तर शाळा बंद करण्यापर्यंत कुलूप लावण्यापर्यंत त्यांच्याकडून काम करून घेते, संडास बाथरूम साफ करायला लागते. हे सरकारला लाज वाटायला पाहिजे. एवढे सर्व कामं करताना त्यांना फक्त अडीच हजार रुपये देते, कसं जगणार? असा कोणताच ह्या भारतात असा कोणताच कर्मचारी नाही आहे त्याच्यावर असा अत्याचार होतो की त्याला अडीच हजार रुपयामध्ये महिनाभर काम करावं लागतं. फक्त हा असा शालेय पोषण आहार कर्मचारी असा आहे का हा सरकार त्याच्या रक्त खात आहे, पीत आहे त्याचं रक्त.
वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश घेण्यासाठी परीक्षा मंडळ वतीने घेण्यात येत असलेल्या नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचे दिसून येताच देशभरात चांगला संताप व्यक्त होताना दिसून येत आहे. नुकतीच घेण्यात आलेल्या नीटच्या परीक्षेत तब्बल साठ विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाल्याने शंका व्यक्त केली जात आहे. याच परीक्षेत घोटाळा झाल्याचे दिसून येताच शहरातील गाडगेनगर पंचवटी चौकात बुधवार बारा जूनला अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वतीने निदर्शने देण्यात आले.
चार तारखेलाच लागला. तर या रिझल्टमध्ये म्हणजे सहासष्ट नाही तर सहासष्टपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क मिळतात. या एवढ्या मोठ्या लेवलच्या परीक्षेवर हे असे मार्क मिळणं म्हणजे एक संशयच आहे. हे तर ठीक आहे, सा सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क तर मिळालेच, त्यामध्ये असं घडून आलं की एका सेंटरवरती चौदा विद्यार्थ्यांना पूर्णपैकी पूर्ण मार्क, असं कसं होऊ शकतं? म्हणजे आपण बघ नीट नीटचा जर का आपण इतिहास बघितला तर या इतिहासामध्ये एक किंवा दोन मुलांना टॉपर येणं म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे. यामध्ये एक साठपेक्षा जास्त विद्यार्थी येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आपण सर्वांनी यावर चिंतन करायला हवं.
यावेळी पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करीत परीक्षेची सीबीआय वतीने चौकशी करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगून आपल्या भारत देशातले लाखो लाखो विद्यार्थी आपली नीट नीटची परीक्षा देतात, तर हा म्हणजे एवढ्या मोठ्या परीक्षेमध्ये गैरप्रकार झालेला कोणालाच सहन होणार नाही. एकाच सेंटरवरच्या चौदापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क पडतात. त्यानंतर त्यांना ग्रेस मार्क मिळतात, म्हणजे सातशे अठरा, सातशे एकोणीस असे मार्क आत्तापर्यंत तरी कधी कोणाला पडले नाही. त्यानंतर पेपर लीक होतो आणि हे मान्यसुद्धा झालं की पेपर लीक झाला होता. मग एवढं सगळं असताना जे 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 विद्यार्थी कष्ट करून मेहनत करून परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवतात त्यांना चांगलं कॉलेज भेटत नाही किंवा गव्हर्नमेंट कॉलेज भेटत नाही. मग ज्या ज्या लोकांची म्हणजे जे लोक फीस भरू शकत नाहीत किंवा भरू शकत नाहीत मग त्यांना चांगलं कॉलेज भेटत नाही आणि जास्त पैसे भरून ॲडमिशन घ्यावं लागतं ह्या कॉलेजला, तर हे मान्य होणार नाही. त्यामुळे आम्ही ए बी व्ही पीतर्फे ह्या या म्हणजे हा हा सगळा जो प्रकार आहे त्याची सी बी आय चौकशी व्हावी अशी मांग करतो.
कडे शिरसगाव बंड या गावात रामेश्वर आठवले यांच्या घरावर वीज कोसळल्याने पती पत्नी किरकोळ जखमी झाले. मात्र घरातील फ्रीज, टीव्ही सर्व साहित्यांचे अतोनात नुकसान झाले.
पावसाच्या पाण्यामध्ये चांदूर बाजार येथील शिरसगाव बंडमध्ये येत असलेल्या टोम्पे नगरमधील रहिवासी रामेश्वरराव आठवले यांच्या घरावर वीज कोसळल्याने मोठा अनर्थ टळला आहे. विजेचा कडकडाट होऊन अचानक घरावर वीज कोसळली. अशात रामेश्वरराव आठवले, पत्नी विद्या आठवले हे किरकोळ जखमी झाले आहेत. मात्र याच दरम्यान आठवले यांच्या घरामधील सर्व सामानांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. फ्रीज, टीव्ही, फॅन सर्व जळाले आहेत.
काल दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसला माझ्या घरामध्ये अ, अचानक साडेसहा वाजता वीज पडली. त्यामध्ये आम्ही सर्व कुटुंब घरातच होतो. माझ्या घरातली वरची भिंत पूर्ण क्रॅक झालेली आहे. घरामध्ये जे सामान होतं, टी व्ही, फ्रीज, दोन पंखे, त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि आम माझ्या पत्नीला थोडीशी दुखापत झालेली आहे, मला दुखापत झालेली आहे. आम्ही सर्व शॉकमध्ये होतो. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन आम्हाला याचे पंचनामे करावे आणि लवकरात लवकर मदत द्यावी अशी विनंती करतो.
मेळघाटातील धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काही गावांमध्ये तेंदूपत्ता हंगाम दोन हजार चोवीसमध्ये घोळ झाल्याची चर्चा संपूर्ण मेळघाटात रंगलेली आहे. तेंदूपत्ता संकलन करण्याच्या नावे ग्रुप ऑफ ग्रामसभा सी आर एफद्वारे भारत देशात सर्वात महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त असणाऱ्या ग्रामसभेला आव्हान केल्याचे गंभीर चित्र समोर आले आहे. मागील आठवड्यात सोसोखेडा गावाच्या जांभू ग्रामपंचायत तसेच चेथर या गावातील प्रशासनाकडनं पंचायत समिती धारणी व वन विभाग अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र संपूर्ण प्रक्रिया ही पेसा व ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित करण्यात येते. मात्र पंचायत समिती गटविकास अधिकारी तसेच विस्तार अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे संपूर्ण मेळघाटातील तेंदूपत्ता संकलनमध्ये मोठा घोळ झाल्याची खमंग चर्चा रंगले जात आहे. एवढेच नव्हे तर काही एन जी ओ व सामाजिक संस्था ज्यांच्या स्वतःच्या मागे वाटेल तेवढा आधार असल्यावर सुद्धा ते पेसा अंतर्गत कामात आपला जास्त बुद्धिमत्ता चालवित असल्याने सर्व घोळ होत आहे.
मात्र पंचायत समिती तसेच वन विभागाने स्पष्ट डुप्लिकेट म्हणजेच एका तेंदूपत्त्याच्या गोणीच्या दोन दोन टीपी पकडल्यावर सुद्धा संपूर्ण तेंदूपत्ता प्रकरण थंड बस्त्यात आहे. एवढेच नव्हे तर बुलढाणा अर्बन वेअरहाऊसमधून परप्रांतीयाच्या ताब्यात जाणारा तेंदूपत्त्याची कोणत्याही प्रकारची खात्रीशीर माहिती नाही. यात अधिकारी संशयास्पद भूमिकेत आहे.